इशू,
बाबा, मी आ, नीम चालू करू का?
नळ चालू करती का बरं?
झालं ना पाणी घालायला.
बर कर, चल चालू कर, चल. कोणत्या नळाला पाणी आहे? त्या नळाला नाही आहे. अरे हा, चलायचं. मी बादली घेऊन येतो नंतर. हा? आता तू घाल हा पहिल्यांदी.
हा.
कोणत्या झाडाला घालायचं पण? इकडे घालायचं का बरं घालते पण? उन्हाळा लागलाय म्हणून का? अरे वा, म्हणजे उन्हाळ्यात झाड झाड जगावं म्हणून का रे इशू? चला आता दुसऱ्या झाडाला घालायचं बरं का पटापट. बादली भरायला लावली पण बादली कोण नेणार आहे?
तुम्ही
मी नेऊ?
हा.
ठीक आहे चालेल, मी बादली घेतो, तू मग घे आणि सगळ्या झाडांना पाणी घालायचं बरं का.
ते झाले.
हे आहे सीताफळीचं झाड.
सीताफळीचं झाड.
हो, जवळ जा, जवळ जा पाणी टाकायला. आणि सीताफळी झाडाला उन्हाळ्यात आपण जर पाणी घातलं तर काय येईल आपल्याला मग खायला?
सीताफळ.
सीताफळ येईल. सगळ्या झाडांना पाणी घालायचं बरं का इशू. छान छान. इकडे बघ, इकडे डाळिंबाचं झाड आहे, राईट?
काय म्हणतात?
हो, सर्वांना उन्हाळ्यात काय करायचं? पाणी घालायचं. आणि आजोबांना पण सांगायचं. हम्म?
बाबा, केळीचं झालं मा ला ला
राहिलं केळीच झाडाला. चला आपण जाऊया केळीच झाडाला पाणी घालायला. चला. हम्म, बस झालं, चला आता.
मी घेणार आहे.
तुला जमेल का घ्यायला?
आई.
अरे हे काय आलं, उचलते का? अरे ठीक आहे, मी उचलतो. चल केळीच झाडाला पाणी घालू आता, चला. मी बादली घेऊन पुढे आलो पण तू आली का? चला तर केळीच झाडाला पाणी घालायचं होतं ना तुला? हम्म, घाला पाणी घाला, चला. त्याला म्हणा लवकर फळ येऊ दे. फळ येण्यासाठी उन्हाळ्यात काय करायचं इशू? पाणी घालायचं झाडांना सर्वांना. आणि सगळ्या मित्रांना सांग उन्हाळ्यात पाणी झाडांना द्या. सांग ना सगळ्या मित्रांना तुझ्या,
उन्हात पाणी घालायला सांग.
उन्हाळ्यात पाणी घालायला सांगा सगळ्यांना.
उन्हाळ्यात पाणी घाला.
उन्हाळ्यात पाणी घाला. चला.
आता एक
आणि जर व्हिडिओ आवडला तर काय करा?
बाबा, हे झालं मग.
Okay, bye bye.